नमस्कार तुम्हा सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. मी आज रेसिपी बनवते आहे मोमोजची. तर मी मोमोज रोटी कसं बनवतात ते तुम्हाला आज मी दाखवते. चला या इथे. बावनीज चिकन मागवला आणि याच्यामध्ये बारीक केला. हे जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही असं करू शकता. स्वच्छ धुतला त्याला अगोदर आणि असं बारीक केलं आहे. खिमा खिमा करतात ना आपण, डायरेक्ट अंतर बनवतो ना, आपल्याला स्वच्छ भेटत नाही ना धुतलेलं, तर असं करा. तुमच्या घरी जर असं भांडं असेल तर असं स्वच्छ धुवून तुम्ही घरीच्या घरी करू शकता. ही आला लसणाची पेस्ट आहे, हे सॉस आहेत, चिली सॉस, सोया सॉस वगैरे, ही एक कोथिंबीर आहे, ही कांद्याची पात आहे आणि ही काली मिरीची पावडर आहे आणि मीठ आहे. एवढं साहित्य मी वापरणार आहे. आणि हा मैद्याचा पीठ आहे. त्या मैद्याचं पीठ भिजून मी आता पीठ मळून आता मी 10-15 मिनिटं ठेवून देते आणि मग त्याच्यानंतर मी मोमोज करते, तुम्हाला दाखवते. आणि मुलांना हे घरच्या घरी जर घरी सगळं हे साहित्य आपले असतो, घरी आपल्या साहित्य हा सगळं असतो, तर तुम्ही घरच्या घरी बनवून असं पटकन पोरं बाहेरचं मागत असतात तर पटकन असं करून तुम्ही देऊ शकता. आणि चिकन पण बघा ह्याच्यामध्ये असं बारीक करा, मस्त स्वच्छ धुवून. चला आता आपण भेटू थोडं वेळ. मी तुम्हाला बोलली ना, बावणी चिकन एकदम असं खिमा करून घेतलं मी ह्याच्यामध्ये चांगलं स्वच्छ धुवून. आता मी तुम्हाला पुढचं दाखवते. ह्याच्यामध्ये हा अद्रक लसूण वगैरे पेस्ट, मिरच्या घेतलेल्या आहेत 2-3, जे तुम्हाला बोलली ते सॉस, साहित्य तुम्हाला दाखवलेलं सगळं साहित्य मी, पात, मीठ, काळी मिरची पूड, ते सगळं आपल्याला एक जीव करून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर मोमोज बनवायचे. आणि हे कणिक पीठ, मैद्याचं पीठ, मीठ टाकून मी मळून घेतलंय. त्याला 10 मिनटं ठेवते चांगलं, 10 मिनटं ठेवा आणि मग बनवायला घ्या. पुढचं दाखवते मी तुम्हाला. हे एक जीव सगळं करून असं सगळं एक जीव करून मग मोमोज बनवायला घ्यायचे. खूप छान, किती वैस पण लागणार नाही, काय नाही, मुलांना खूप आवडेल. घरगुती नक्की करून बघा, हे खूप आवडेल मुलांना. मुलं लय मागतात मोमोज मोमोज, ते असं करून द्या मुलांना. तर इथे आता मी बनवायला घेतले, आता सगळं झालंय करून तयार करून. इथे मी पाणीसुद्धा उकडायला ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये वाफवून मोदक 10-15 मिनटं वाफवून घेणार आहे. तर मी बनवते कशी ते तुम्हाला दाखवते. हे सगळं तर तुम्हाला मी दाखवते. हां, घरच्या घरी करून तुम्ही नक्की मुलांना द्या, हे असे खूप छान बनतात. त्याच्या आतलं मिश्रण तुमच्यावर आहे, तुम्हाला कमी भरायचं आहे जास्त भरायचं आहे तुमच्यावर आहे.
घरगुती आहे म्हणून तुम्ही कशाही कळ्या पाडा, कारण मुलांना असं वाटलं पाहिजे की मोमोज आहे म्हणून, म्हणून ते करायचे. कारण मुलं माहिती आहेत ना, नावं ठेवतात लगेच कोणत्याही वस्तूला की याला मोमोज थोडी म्हणतात, ह्याला हे थोडी म्हणतात, असं काही ना काही चालू असतं मुलांचं. म्हणून थोडंसं सेफ द्या घरच्या घरी. काय एकदम इझी आहे, एकदम इझी आहे. आणि सगळं घरचंच सामान आहे, जे घरी आपण वापरतो तेच सामान आहे. त्यातले मिश्रण तुमच्यावरती आहे, तुम्हाला कमी जास्ती टाकायचं आहे, भरपूर टाकून खायचं आहे, कमी टाकून खायचं आहे, ते तुमच्यावर आहे. बघा घरचा मोमोज नक्की करून द्या मुलांना. आता भेटू आता आपण पुढे करून घेऊया, पुढे भेटूया. ते असे उकडायला ठेव 10-15 मिनिटं झाकण लावून, मग खायला घेऊ. तर मी इथे आता ठेवली आहेत वाफवायला, तर कशी ठेवली ते मी दाखवतो तुम्हाला. बघा इथे ना ह्या ब्रशने ना तेल असं लावायचं, असं तेल लावून त्याला ठेवून आता हे 20 मिनिटं झाले की आपण घ्यायचे खायला. असं तेल लावून ठेवलंय, असा ब्रश असेल तुमच्याकडे तो वापरा थोडासा. तर बघा असे मी अर्धे ठेवले वाफायला आणि अर्धे मी इथे बांधून घेतलेले, सगळे बनवून घेतलेले आणि आपले झालेले 20 मिनिटं. बघा मोमोज कसे झाले, अजिबात फुटले नाही काय नाही. हे वरचं जे तोंड व्यवस्थित बांधलं ना मग तर काहीच होणार नाही. बघा हे नक्की तुम्ही करून बघा घरी, मुलांना द्या. सगळं घरगुती सामान आहे त्याच्यामध्ये, ट्राय करा. आणि मी माझ्या व्हिडिओला इथे एंड करते. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. बाय.